अभि पाटील 45 या सोशल मीडिया अकाउंटवरती हा व्हिडिओ शेअर करण्यात आलेला आहे. पावसाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे नद्यांना पूर येतात. पुरापासून सावध राहण्याचा इशारा प्रशासनाकडून दिला जातो, परंतु काही लोक पुराच्या पाण्यापुढे स्वतःच्या जीवाची पर्वा करत नाहीत. व्हायरल व्हिडिओ पैनगंगा नदीच्या पुराचा असल्याचा दावा सोशल मीडियावरती केला जातोय. एक शेतकरी आपल्या शेती उपकरणासाठी जीव धोक्यात घालू शकतो याचं हे उदाहरण आहे. महाकाय नदी दुथडी भरून वाहते. नदीचं पात्र भलमोठं विस्तीर्ण आहे. एक गुंडाळलेला काळ्या रंगाचा शेती पाईप पाण्यातून वाहताना दिसत आहे. पुलावर उभे असलेले दोघेजण पाईप जवळ येताच पुलाखाली वाकून पाईप घेण्याचा प्रयत्न करतात, पण ते शक्य होत नाही. पाईप पुलाखालून जातो, त्यामुळे हे दोघेजण पुलाच्या दुसऱ्या बाजूला जातात, परंतु पाईप हाती लागत नाही. त्यातला एक जण वाहून जाणाऱ्या पाईपसाठी पुराच्या पाण्यात चक्क उडी घेतोय. पोहत पोहत तो पाईपपर्यंत पोहोचलेला दिसून येतोय. परंतु धडकी भरवणारा हा व्हिडिओ आहे. पाईपसाठी जीव धोक्यात घालणं गरजेचं होतं का, असा प्रश्न नेटकरी विचारत आहेत. आता त्या व्यक्तीसोबत काय झालेलं आहे, तो व्यक्ती त्या नदीच्या कडेला आल्याचं सांगितलं जात आहे. सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. आता पावसाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे नद्यांना पूर हे येतातच. पुरापासून सावध राहण्याचा इशारा प्रशासनाकडून वारंवार दिला जातो, परंतु काही लोक पुराच्या पाण्यापुढे स्वतःच्या जीवाची पर्वा करीत नाहीत. मग सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल झाला, ज्यात शेती पाईपसाठी एकाने स्वतःला पुराच्या पाण्यात झोकून दिलं. सुदैवाने या घटनेमध्ये तो वाचलेला आहे.